लोकसभा निवडणूक मतमोजणीसाठी पोलीस यंत्रणा सज्ज केंद्राबाहेर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त बुलडाणा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी मंगळवारी बुलडाणा औद्योगिक संस्थेत होणार आहे मतमोजणीला कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभागाकडून कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय यावेळी परवानगी आणि प्राधिकार मतमोजणी केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे मतमोजणी चार डी वाय एस पी तीस पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक चारशे पोलीस कर्मचारी आणि चारशे होमगार्ड बंदोबस्त ठेवण्यात आला आहे मतमोजणी केंद्रात मोबाईल लॅपटॉप नेण्यास बंदी आहे मतमोजणी केंद्रात ओळखपत्राशिवाय जाता येणार नाही याशिवाय एकशे एकोणपन्नासच्या नोटीस देखील काही लोकांना देण्यात आली आहे अशी माहिती आज अपर जिल्हा पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी दिली आहे तसे जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे उद्या चार जून रोजी मतमोजणी या ठिकाणी जिल्हा स्ट्रांग रूम असल्याने या ठिकाणी होणार आहे यासाठी आय कॉलेजमध्ये जे रूम आहे तिथे मतमोजणी केंद्र आहे तिथे मोठ्या प्रमाणावर बोली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे यामध्ये दोन ऍडिशनल एस पी चार डी वाय एस पी आहेत यामध्ये जवळजवळ तीस पी आय आणि आय दर्जाचे अधिकारी सर्वसाधारण चारशे लोक आणि या ठिकाणी चारशे होमगार्ड्स एवढा मोठा बंदोबस्त या ठिकाणी मी तैनात केलेला आहे आणि या ठिकाणी जी पर्याप्त व्यवस्था देखील आम्ही दृष्टीने सर्व केली आहे त्यामुळे लोकांचं चेकिंग लोकांना आत सोडताना घेणे घ्यायची प्रिकॉशन काळजी स्टॉपिंग पॉईंट वाहन वळवणे वाहन डायव्हर्जन या प्रकार सर्व प्रकारची तयारी आणि लोकांना थांबण्यासाठी ठिकाण या प्रकारची सर्व तयारी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे आणि निश्चितच शांततामय शांततापूर्ण वातावरणामध्ये उद्याचही मतमोजणी पार पडेल असा विश्वास आहे यामध्ये जे हुलडबाज आहेत वगैरे यांच्यावर तर आम्ही कारवाई करूच परंतु त्या परिसरामध्ये जिथे स्टॉपिंग पॉइंट पासून कुणालाही मी तिथे एंट्री देणार नाही आहे तिथे केवळ फक्त जे धारक आहेत किंवा ज्यांना अधिकृत ठरवले आहेत त्यांनाच फक्त एंट्री देण्यात येईल त्यामुळे अशा उलटबाजांच्यावर चोख कारवाई केली जाईल परंतु त्यानंतर पेट्रोलिंग किंवा आमचे शहरभर आमचे पोलीस तैनात राहणार आहेत की ज्यामुळे त्यांना संधी मिळणार नाही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्ह्यात सर्वत्रच बंदोबस्त तैनात केलेला आहे यामध्ये विशेषतः आपले जे विधानसभा मतदान केंद्र जे ठिकाण आहेत बुलढाणा चिखली मेकर जळगावजामोद खामगाव मलकापूर यासारखी मुख्य शहरं आणि मुख्य ठिकाण आम्ही त्या ठिकाणी स्ट्रायकिंग फोर्स ठेवलेले आहेत ज्याही गावामध्ये काही वातावरण खराब करण्याचा प्रयत्न वगैरे करण्यात येईल अशा ठिकाणी सर्वत्र आम्ही आमचे पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि याबाबत आम्ही सर्व सर्वत्र वन फोर्टी नाईनच्या नोटीस देखील काही लोकांना दिलेल्या आहेत आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट बुलढाणा